नमस्ते, Hotel Zanzanit Mejwaniतून आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपल्याला हक्का नूडल्स बनवायचं आहे. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. हे 400 ग्रॅम हक्का नूडल्स आहे, चवीनुसार मीठ आहे आणि 4 चमचे तेल आहे. आपण पोहे खातो ते 4 चमचे तेल आहे. पाणी मी गरम करायला ठेवलेले आहे. उकळी आली की त्याच्यात सोडायचे आपल्याला. पाण्याला उकळी आलेली आहे. आपण मीठ टाकूया पाण्यामध्ये पहिलं, तेल, आता हे आपण पाण्यामध्ये सोडूया नूडल्स. आणि हे आपल्याला सुट्टे होईपर्यंतच ठेवायचे आहे त्याच्यात. सुट्टे झाले की झाकण लावून 1 मिनिट ठेवायचे. ते झालेले आहेत. आपण गॅस बंद करूया आणि 2.5 मिनिटं झाकून ठेवायचे. मी अगोदर 1च मिनिट सांगितलं होतं, पण 2.5 मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचे. आता आपण यातलं पाणी ओतून देऊया. आता याच्यावर आपण थंड पाणी ओतूया. हक्का नूडल्स बनवण्यासाठी साहित्य पाहूया. 2 वाट्या कोबी घेतलेला आहे, 1 वाटी कांदा पात आहे, 1 वाटी दुसरी बारीक कापलेली कांदा पात आहे, 1 वाटी सिमला मिरची आहे, 2 वाटी गाजर कापलेलं आहे आणि कांदा पाथीची कांदा ही अर्धी वाटी आहे. हे 8 चमचे मी तेल घेतलेले आहे, 6 चमचे लसूण बारीक कापून घेतलेला आहे, ग्रीन चिली अर्धी वाटी आहे, रेड चिली अर्धी वाटी आहे, मोठी अर्धी वाटी आहे, डार्क सोया सॉस छोटी 1 वाटी आहे, टोमॅटो सॉस छोटी 1 वाटी आहे, 1 चमचा गरम मसाला आहे, 1 चमचा मिरी पावडर आहे, 1 चमचा मिरची पावडर आहे, 2 चमचे मिरची मी कापून घेतलेली आहे. आपण पहिलं कढईला तेल लावून घेऊया.
हे सगळं कढईला तेल फिरवून घेतलेले आहे. आता आपण तेल टाकूया. आता लसूण टाकूया. लसूण थोडा लाल होतोय. हिरवी मिरची टाकूया. आता पाथीचा कांदा टाकूया. कोबी टाकूया. गाजर, शिमला, कांदा पात, बारीक कापलेली कांदा पात, चवीनुसार मीठ टाकूया. हे आता आपल्याला 3 मिनिटं होऊन द्यायचंय. जास्त रंग बदलून द्यायचा नाही, काळं दिसलं नाही पाहिजे.
आता आपण मिरची पावडर टाकूया. मिरी पावडर, गरम मसाला, tomato sauce, dark soya sauce, red chilli, green chilli. यात आपण हलवून घेऊया. आता आपण नूडल्स टाकूया याच्यामध्ये. बघा, सुट्ट्या झालेल्या आहेत. ह्या हक्का नूडल्समध्ये मी व्हिनेगर टाकलेलं नाही, अजिनोमोटो टाकलेलं नाही. लहान मुलांसाठी खूप छान आहे. पण हे आपण घरी केलं तर खूपच छान आहे. बाहेरून आणण्यापेक्षा घरी करून घातलेलं मुलांना चांगलं असतं. तुम्ही पण असंच हक्का नूडल्स करून पहा, खाऊन पहा, कसा झाला तो सांगा. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.